भातसईमध्ये श्रीमद भागवत कथेचे आयोजन. वासिंदजवळील भातसई येथे सालाबादप्रमाणे यंदाही ओम साई सेवा प्रतिष्ठानकडून भातसई ते शिर्डी भव्य पालखी सोहळा व पदयात्री सोहळा मोठ्या उत्साहात व थाटामाटात करण्यात येतो. यावेळी भातसई, खातिवली व वासिंद परिसर मोठ्या संख्येने उपस्थित राहत असून येत्या तेवीस जानेवारी ते एकोणतीस जानेवारी या सात दिवसांत सायंकाळी पाच ते सहा हरिपाठ, त्यानंतर साडेसहा ते साडेआठ संगीत श्रीमद भागवत कथा प्रवक्ते गुरुदास भावरत्न हबप समाधान महाराज शर्मा, श्री रामकृष्ण परमहंस सेवा प्रतिष्ठान केज बीड यांच्याकडून भागवत कथेच्या श्रवण सुखाची सेवा होणार असून त्यानंतर रात्री महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. तरी ठाणे जिल्ह्यातील भाविक भक्तांनी श्रीमद भागवत कथेच्या श्रवण सुखाचा लाभ घेण्याची विनंती ओम साई सेवा प्रतिष्ठान भातसई, खातिवली व वासिंद परिसर यांच्या आयोजकांकडून करण्यात आली आहे.